अवघे गरजे पंढरपूर चालला नामांचा गजर. आषाढी एकादशी हा पर्व हिंदू धर्मासाठी सगळ्यात महत्त्वाचा पर्व मानला जातो. आषाढी एकादशी पंढरपुरातच नव्हे तर सर्वत्र साजरी केली जाते. या दिवशी वारकऱ्यांसोबत वयोवृद्ध, लहान थोर सगळ्यांमध्ये उत्साह पाहायला मिळतो. नमस्कार, मी कल्याणी पुसतकर आणि आपण पाहत आहात Sudarshan मराठी. आजचा दिवस म्हणजे भक्तीचा शिखर. आज आहे आषाढी एकादशी, ज्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्र विठोबाच्या चरणी नतमस्तक होतो. ही वारी म्हणजे केवळ यात्रा नाही, तर ती आहे सत्व, श्रद्धा आणि समर्पणाचं प्रतीक. आषाढी एकादशीच्या आधी वीस एकवीस दिवस चालणारी ही पायी वारी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज यांच्या पालख्यांसोबत महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आत्मा जपते. वारीत वयोमर्यादा नाही, जातीभेद नाही, श्रीमंत गरिबाचा भेद नाही. इथे सगळेच विठोबाचे भक्त आहेत. महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा पर्व म्हणावा किंवा सण, आषाढी एकादशीचं महत्त्व खूप मोठं आहे. पण हा सण जेव्हा आपण आपल्या राज्याबाहेर साजरा करतो, ह्या पर्वाचं तेच महत्त्व राखून, तीच परंपरा जपून जेव्हा आपल्याबरोबर परराज्यीय, परभाषीय आणि काही आपलेच लोक म्हणजे सगळा समुदाय मिळून जेव्हा हा सण आपण साजरा करतो, तेव्हा एक वेगळाच आनंद आणि उत्साह बघायला मिळतो. असाच उत्साह आपल्या दिल्लीमधून सुद्धा बघायला मिळतोय. हो, दिल्लीत दिल्ली मराठी प्रतिष्ठान ह्या प्रतिष्ठानाकडून माऊलींची पालखी आणि पायीवारीचे आयोजन केले जाते, ज्यात मराठी लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. हे प्रतिष्ठान गेल्या पाच वर्षापासून ही परंपरा जोपासत आहे आणि ह्या परंपरेत एक विशेष गोष्ट अशी की ह्या वारीत फक्त मराठी लोकच नाही, तर मराठी व्यतिरिक्त अन्य लोकांचं पण उत्स्फूर्त प्रतिसाद बघायला मिळतो. दिल्लीच्या कनॉट प्लेसवरून निघणारी ही वारी आर के पुरम येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाते. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि जय जय राम कृष्ण हरीच्या जयघोषात अकरा किलोमीटरचा पायी प्रवास कसा सुरळीत होतो, हे अंतर कसं कमी होतं हे सुद्धा कळत नाही. नमस्ते सर, कैसा लग रहा है आपको वारी में सहभागी हो?
बहुत गर्व का एहसास होता है. मैं मुझे लगता है पिछले आठ साल से लगातार मैं यहाँ पे लोगों का स्वागत करता हूँ जो आज आषाढ़ी एकादशी पे पैदल यात्रा में रहते हैं और मुझे बहुत बहुत आत्मिक सुख मिलता है.
सर, स्पेसिफिकली अभी आप देख पा रहे हो कि आ, मतलब बुजुर्गों से ज़्यादा भी यूथ का इसमें ज़्यादा कंट्रीब्यूशन लग रहा है, छोटे बाल बच्चे भी हैं, तो कैसा लग रहा है कि हमारी संस्कृति को छोटे बच्चे भी और यूथ भी ज़्यादा ये कर रहे हैं?
जी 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 जी. अब तो संस्कृति का बोलबाला है, अपनी अपनी संस्कृति में सबका ध्यान है. जब बड़ों का होता है ध्यान तो युवा उसको और आगे लेके चलते हैं और वो हम यहाँ भी देख रहे हैं.
जी नमस्ते.
तुमचं गुड नेम?
अ, मुकेश नंदवे.
सर, अ, ही जी वारीची प्रथा इथे चालते आहे गेल्या पाच वर्षांपासनं, नियोजन कशा पद्धतीचं असतं? पहिल्या वर्षी ते पाचव्या वर्षात काय फरक आहे नियोजनामध्ये?
अ, नेहमीच आमचं मेटिक्युलस प्लॅनिंग असतं आणि दिव मतलब वर्षानुवर्ष नंबर वाढत जातो आहे आणि तरीसुद्धा त्याचं नियोजन अगदी अ, नियमबद्ध आणि अगदी व्यवस्थित असतं, सोयीस्कर असतं आणि सर्वांसाठी अगदी लहानांपासून तर वृद्धांपर्यंत खूपच सोयीस्कर आहे.
कसं वाटतं जेव्हा आपण आपलं राज्य सोडून दुसऱ्या राज्यात आपल्या संस्कृतीला रिप्रेझेंट करतो आणि अ, त्याच पद्धतीने पेहराव करून आपण आपलं एक कल्चर जोपासतो, ते जोपासताना कसं फील होतं?
मी तुम्हाला बोलून नाही सांगू शकत, माझ्या अंगावर काटे आलेले आहेत, म्हणजे गुजबम्स आलेले आहेत आणि तेवढं मला वाटतं सेल्फ एक्सप्लेनेटरी की अ, मला कसं वाटतंय. मी अ, आधीही पाच वर्ष इकडे होतो आहे दिल्लीमध्ये आणि आताही मी आठ वर्षापासून दिल्लीत आहे. बट मला खूप आनंद वाटतो की माझ्या महाराष्ट्राला इकडे रिप्रेझेंट करायला आणि अ, दिल्लीत marathi रिप्रेझेंटेशन होतं आहे, ते खूप मोठी गौरवाची गोष्ट आहे.
या वारीमध्ये आपण बघतोय वयोवृद्धांपेक्षा सगळ्यात जास्त तरुणांचा आणि बालगोपालांचा समावेश आहे. तर बालगोपालांना ही संस्कृती
कानू कानू वैश्वी.
बालगोपालांचा समावेश आहे, तर बालगोपालांना ह्या सगळ्या वारीमध्ये बघताना, ते पण अशा विशेष पेहरावात बघताना कसं वाटतंय?
अ, आता अ, तुम्ही बरोबर म्हटलं आणि प- माझी मुलगी ऑलरेडी तीन वर्षाची असताना ती अ, डोक्यावर तु तुळशी वृंदावन घेऊन पूर्ण वारी केलेली होती आणि आताही ती पाचव्या वर्षी पण ती तेवढ्याच उत्सुकतेने करते आणि तिला बघू शकतात की ती स्कूलला जायला उठायला प्रॉब्लेम होतो, बट ती या वारीसाठी खूपच उत्सुक होते आणि वेळेवर आलेली. तर या पद्धतीने सगळे पोरं अ, खूप आनंदाने एन्जॉय करतात.
साधारणतः कनॉट प्लेस पासून निघालेली ही वारी कुठे जाऊन थांबते?
अ, आता आर के पुरमला जे अ, विठ्ठल मंदिर आहे तिथे येऊन थांबेल ती.
काय नाव तुझं?
वैश्वी.
अच्छा, कसं वाटतंय तुला वारीमध्ये जाताना?
मजा येते.
अच्छा, किती वर्षांपासून तू आई बाबांबरोबर वारी अटेंड करते?
मी वर्ष झाले मला खूप, सगळं आठवत नाही, छोटी होती तेव्हा.
अच्छा, खूप गोड दिसतेस तू.
Thank you.
तुला इकडे पण असं सगळं छान पेहराव करायला आवडतो, असे कपडे घालायला आवडतात?
हां हां, मला खूप ड्रेसअप करायला खूप मजा येते.
अच्छा, अजून काय सांगतात आई वडील, म्हणजे वारीचं महत्व तुझ्या म- याच्यात काय आहे, काय वाटतं तुला?
लाईक
पांडुरंगाचं नाव घेताना कसं वाटतं? विठू माऊलीचं नाव घेताना
चांगलं वाटतं, चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं?
हो.
ठीक आहे.
विशाल रावत.
सर, किती वर्षापासून तुम्ही दिल्लीत आहात?
मला पंचवीस वर्ष झालेत.
कसं वाटतंय वारीत सहभागी होऊन?
खूप छान वाटतंय. पंढरपूरला जाणं शक्य नाही होत आम्हाला दिल्लीत असल्यामुळं, त्यामुळे दिल्लीत हे मागच्या पाच वर्षापासून सुरू झालं आहे आणि प्रयत्न असतो दरवर्षी यात येण्याचा.
दिल्ली मराठी प्रतिष्ठानाविषयी काय सांगू इच्छिता?
अतिशय चांगलं कार्य करत आहे. दिवाळी पहाट असो की वारी असो किंवा छत्रपती शिवराय आपला बाबासाहेब पुरंदरेंचा जो नाट नाट्य होतं ते केलेलं आहे. अतिशय चांगलं कार्य आहे आणि त्यामुळं दिल्लीतले मराठी लोक एकत्र आलेले आहेत.
दिल्ली मरी मराठी प्रतिष्ठानाचे नेमके कुठले कुठले उपक्रम आहेत ते सांगाल?
एक दिवाळी पहाट म्हणून असतो जो दिवाळीच्या दिवशी असतो आणि त्याच्या व्यतिरिक्त जाणता राजाचे इथं प्रयोग केले होते आणि हे वारी आहे. हे सध्या हे तीन प्रयोग आहेत, अजूनही असतील, मला त्याची कल्पना कमी. धन्यवाद.
धन्यवाद सर. नाव?
माझं नाव देवयानी नातू.
किती वर्षांपासून दिल्लीत आहात?
सतरा वर्ष झाली.
अच्छा, वारीतला हा तुमचा सहभाग काय सांगतो, म्हणजे कसं वाटतंय?
वारीत येऊन खूपच छान वाटतं, कारण आम्ही अ, आळंदी ते पंढरपूर ही वारी असते ती आम्ही करू शकत नाही. तर एवढ्या हजारो किलोमीटर लांब आल्यानंतर आम्हाला दिल्लीत वारी करायला मिळते याचं खूपच समाधान आहे. खूप छान वाटतं.
वारीची तुम्ही आता एक पदरूपी सेवा देताय, तुमचे कुठले तरी दोन पद किंवा काय म्हणतात एखाद्या पदाची दोन ओळी तरी गाऊन दाखवा.
हं. ओके. देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा, माळ त्याची माझी या गळा, माळ त्याची माझी या गळा, देव माझा विठू सावळा.
क्या बात आहे, खूप सुंदर असं गायलंय तुम्ही.
Thank you, thank you.
या वारीत आपण बघतोय यात वयोवृद्धच नाहीयेत तर यंगस्टर्स पण आहेत, म्हणजे युथ पण आपल्याला दिसेल आणि बालगोपाल पण दिसतात आहे. हे सगळं परिवर्तन बघून कसं वाटतं?
बरोबर. खूप छान वाटतं, कारण वयोवृद्ध लोकं इतक्या उत्साहाने सहभागी होत आहेत याचाही आनंद आहेच आहे की वय विसरून ते इतके अ, चालत येतात वारीबरोबर, अगदी तल्लीन होऊन गातही असतात आमच्याबरोबर. आणि लहान मुलांना या निमित्ताने आपली संस्कृती माहिती होते. म्हणजे इथे आम्ही इतके वर्ष राहतो तर आमच्या मुलांना ही संस्कृती कशी माहिती होणार, तर हे निमित्त आहे की त्या मुलांना सगळं माहिती व्हायला लागलं आहे.
खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तुमचं नाव?
माझं नाव स्वरूपा नाईक.
किती वर्षांपासून दिल्लीत आहात?
मी पंधरा वर्ष झाली इथे आहे.
सांकेतिक वारीत सहभागी होऊन कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, खूप आनंद मिळतोय आणि समाधान पण आहे. विठ्ठलाच्या वारीला तरी आम्ही काही जाऊ नाही शकत आहे, पण इथल्या वारीमध्ये आम्हाला खूप समाधान आहे आणि खूप मजा येते.
वारीत तुम्ही जी भजन भजनरूपी सेवा देताय किंवा जे काय तुम्ही गाताय, पदं गाताय, कसं वाटतंय?
खूपच छान वाटतंय. ॲक्च्युली आम्ही सगळ्यांनी खूप तयारी केलेली होती आणि सगळ्यांनी मिळून आमचा स्वरलीन म्हणून ग्रुप आहे द्वारकेचा, तर तिथून आम्ही आमचं नेहमी आमचे असेच अ, होत राहतात गाण्याचे प्रोग्रॅम्स, तर आम्ही सगळेजणं म्हणतो आणि आम्हाला खूप छान वाटतं. हां.
या वारीच्या निमित्ताने यात म्हणजे आपण जे महाराष्ट्रीयन कल्चर आहे, आपली जी महाराष्ट्रीयन परंपरा आहे, त्यात नॉन महाराष्ट्रीयन लोकांना पण आपण सहभागी होताना बघतो, तेव्हा एक कसं वाटतं, तो अनुभव कसा असतो, तुम्ही मला तुमच्या शब्दात सांगा.
खूपच छान वाटतं, कारण अ, असं नाही आहे की फक्त मराठीच लोक ह्या अ, कार्यक्रमामध्ये भाग घेतात, बाकीचे पण घेतात आणि त्यांना आम्ही समजावून सांगतो की काय आहे. त्यांना खूप उत्सुकता असते की हे काय आहे, पंढरी म्हणजे विठ्ठलाचं म्हणजे काय रूप आहे, कोणतं रूप आहे, विठ्ठल नावच का पडलं, अ, विटेवरच का उभा आहे तो, याबद्दलची माहिती त्यांना जाणून घ्यायची खूप उत्सुकता असते. आम्ही ॲक्च्युली सकाळी येतानाच आम्ही ज्या कॅबमधून आलो ते ड्रायव्हरच आम्हाला विचारत होते. ते म्हणले आम्हाला खूप छान वाटलं सकाळ सकाळी आम्हाला आम्ही तुम्हाला इथं सोडायला आलो आहोत आणि तुम्ही एवढं छान दर्शन घेत आहात, देवासाठी एवढं करत आहात, तर खूप छान वाटतंय.
या कार्यक्रमाचं नियोजन कधीपासून सुरू होतं?
ॲक्च्युली महिनाभर आधी तरी असतं सगळी तयारी. हो.
आणि गेल्या पाच वर्षांपासून हा वारीचा उपक्रम सुरू आहे, त्यात दरवर्षी काही वेगळं असतं का, का तेच म्हणजे ट्रेडिशन तुम्ही जोपासता, एकच कल्चर किंवा एकच थीम तुम्ही जोपासता?
अ, साधारण एकच थीम असते, कारण याच्यामध्ये अभंग, काठी नाचवणं किंवा पालखीचा जो समारंभ असतो तोच व्यवस्थित केला जातो आणि खूप छान प्रकारे केला जातो. आणि आर के पुरमच्या मंदिरात तर खूपच प्रसन्न आणि सुंदर वाटतं इथं येऊन.
सर, तुमचं शुभ नाव?
प्रमोद मुजुमदार.
कसं वाटतंय सांकेतिक वारीमध्ये सहभागी होऊन?
या वारीमध्ये आल्यानंतर एकदम मन प्रसन्न होत आहे आणि मला असं वाटतं आहे की आपण त्या काळामध्ये काही क्षण का होईना आपण घालवतो आहे. म्हणजे जी संत तुकारामांची, ज्ञानेश्वराची जी आळंदीहून सुरू होते वारी आणि पंढरपूरला ती वारी संपते, त्या वारीचं जे दृश्य पाहिल्यानंतर आपण दिल्लीमध्ये जेव्हा इथे आपण सांक सांकेतिक वारी करतो आणि स्वाभाविकपणे दिल्लीतल्या म्हणजे राजधानीच्या शहरामध्ये, देशाच्या राजधानीमध्ये एक आध्यात्मिक वातावरण ह्या दिवशी हे फार प्रसन्न करतं आणि सगळ्यांना एकत्र आणतं. हे त्याचीसाठी ही वारी आहे आणि याच्यामुळे ह्या वारीचा पूर्ण समाजाला, विविध जाती धर्माचे लोक, सगळं भाषाभाषीचे लोक सगळे एकत्र येतात. त्याच्यामुळे ह्या वारीचं अधिक महत्त्व वाढलेलं आहे. निश्चितच आहे, निश्चितच आहे. आमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये विशेषतः ही जी वारी आहे या वारीमध्ये इतर प्रांतांचे लोक पुष्कळ मोठ्या संख्येने असतात. अर्थात ती संख्या एकदम अशी डोळ्यात भरणारी दिस दिसत नाही, तरी आम्ही सगळ्यांना त्यासाठी निमंत्रण देतो, सगळ्यांना सूचना करतो, सगळ्यांना आवर्जून बोलावतो आणि ते प्रत्यक्ष जरी वारीत काही ठिकाणी प्र पूर्ण वेळ जरी चालत नसले तरी त्या विठ्ठल मंदिरामध्ये जिथे वारीचा समापन होतो तिथे ते सगळे येतात. याशिवाय आमचे जे इतर कार्यक्रम होतात, विशेषतः दिवाळी पहाट हा कार्यक्रम तर आमचा एक फार मोठा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमात सगळे लोक मोठ्या प्रचंड संख्येने उत्साहाने सहभागी होतात. हा आमचा अनुभव आहे आणि तो निश्चितपणे या दिल्ली मराठी प्रतिष्ठानचा हा एक उपक्रम खरोखर वाखाणण्यासारखा आहे.
असं आहे की वारीमध्ये सहभागी होणं हा एक अतिशय आनंदाचा प्रसंग असतो आणि सगळेजण काही पंढरपूरला जाऊ शकत नाही, पण आपला आपला विठ्ठल आपल्या शहरामध्ये असतोच आणि त्यामुळे त्या विठ्ठलाची आराधना करण्याकरता आज दिल्लीतले समस्त मराठीजन आणि इतरही या वारीमध्ये सहभागी झाले आहेत.
सर, साधारण किती वर्षापासून तुम्ही या वारीत सहभागी होताय?
जवळजवळ सहा सात वर्षांपासून तरी ह्या वारीची परंपरा सुरू झाली आहे आणि ती निश्चितपणे दीर्घकाळ टिकणारी परंपरा आहे.
दरवर्षीप्रमाणे प्रत्येक वर्षी काही वेगळं नियोजन असतं का? काही नेमकं अ, काही स्पेशल करण्याचा प्रयत्न असतो का?
असं काही नाही, एका विशिष्ट मंदिरापासून दुसऱ्या मंदिरापर्यंत ही वारी असते, ज्याच्यामध्ये दिल्लीचा फार मोठा भाग एक प्रकारे समाविष्ट असतो आणि लोकांना सुविधाजनक असतं त्यात सहभागी होणं.
या सांकेतिक वारीमध्ये आपण बघतोय वयोवृद्धांपेक्षा जास्तीत जास्त तरुणांचा प्रतिसाद मिळतोय, परत बालगोपाल पण आहेत, हे बघून कसं वाटतं?
नाही, खूप चांगलं वाटतं. याचं कारण ही परंपरा जी आहे, ही विरासत आहे, ती पुढच्या पिढीपर्यंत पोचायला हवी आणि त्यामुळे तरुणांचा उत्साहजनक सहभाग ही फार महत्त्वाची गोष्ट.
आपलं जे महाराष्ट्रीयन कल्चर आहे किंवा महाराष्ट्रीयन परंपरा आपण अ, दुसऱ्या राज्यात जोपासतोय आणि त्या राज्यातल्या काही नॉन महाराष्ट्रीयन लोकांचा पण या गोष्टीत सहभाग मिळतोय, ते बघून कसं वाटतं?
याचं कारण विठ्ठल हा कृष्णाचाच अवतार आहे आणि कृष्ण हे अखिल भारतीय दैवत आहे, त्यामुळे महाराष्ट्रीयन नॉन महाराष्ट्रीयन असा काही मुद्दाच येत नाही. विठ्ठलाच्या चरणी सगळेजण नतमस्तक.
तुमचं नाव?
केतकी देवळेकर.
अ, तुम्ही काय करता?
मी जॉब करते फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये ॲज अ ट्रेनर.
दिल्लीत किती वर्षापासून आहात?
मला झाले पंधरा वर्ष.
दिल्लीत आपण अ, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर आपल्या परंपरेला जोपासतो, ही गोष्ट बघताना किंवा अ, हा काय उपक्रम राबवताना कसं वाटतं?
खूप छान अनुभव आहे. मेन आज माझा मुलगासुद्धा या वारीमध्ये आहे, तर ते मला एक वेगळंच समाधान आहे की त्या जनरेशनला सुद्धा हे सगळं बघायला मिळतं. आणि माझं ॲक्च्युली बॅकग्राऊंड आहे ते कोल्हापूरचं आहे, तर माझ्या गल्लीतून सगळेजणच वारीला जातात. तर दरवर्षी मला जायला जमलं नाही, पण यावर्षी जमलं, ह्याचा वेगळंच समाधान आहे. खूप छान वाटतं, खूप छान.
सगळ्या भावना येतात. आजी आजोबांची आठवणपासून सगळं होतं आणि ही माझी पाचवी वारी आहे दिल्लीला.
सलग पाच वर्ष तुम्ही वारी करताय, तर अ, कशा पद्धतीचं नियोजन आहे? पहिलं वर्ष ते पाचवं वर्ष नेमकं काय इम्प्रूव्हमेंट आहे किंवा कशी तयारी असते?
दरवर्षी म्हणजे इम्प्रूव्ह होत चाललं आहे आणि आम्हाला सगळ्यात आनंद आहे की दिल्लीमध्ये हा स- म्हणजे सुरुवात केली की वारीची, तर म्हणजे आपल्या महाराष्ट्राशी कनेक्ट झालेलं वाटतं एकदम आणि खूपच व्यवस्थित सुनियोजन आहे आणि सगळे व्हॉलेंटियर्स सगळेजण खूपच अगदी भावपूर्ण सगळं व्यवस्था करतात.
आपल्या या वारीमध्ये अ, म्हणजे महाराष्ट्राची ही जी परंपरा आपण अ, दुसऱ्या राज्यात जोपासतोय, ही परंपरा जोपासताना आपल्याला काही नॉन महाराष्ट्रीयन लोकांचा पण यात सहभाग दिसतो, तर हे बघून कसं वाटतं?
खूप छान वाटतं. म्हणतात ना की एकता में अनेकता, भारत की विशेषता, तसं म्हणजे हे दृश्य अगदी आपण सगळे मिळून क्रिएट करतो आणि सगळे म्हणजे पंजाबी, अजून जैन, बिहारी सगळेजण उत्साहाने भाग घेतात आणि सगळे माझं म्हणजे आम्हाला खूप सहयोग करतात. हे सगळं खूप छान वाटतं. म्हणजे खरा धर्म म्हणजे हा की सगळ्यांना एकजूट करणं आणि तो इथे साकार होताना दिसतंय, तर खूप छान वाटतं.
या वारीच्या या सॉरी या वारीमध्ये म्हणजे वयोवृद्धांपेक्षा जास्त तरुणांचा सहभाग आहे, परत बालगोपाल पण आहेत, हे बघून कसं वाटतं?
खूप छान. म्हणजे आपली परंपरा आपण लहान मुलांपर्यंत पोहोचवतोय आणि ते शेवटी म्हणतात ना, देवच जोडतो सगळ्यांना, हे पण तेवढंच खरं आहे. आणि पण खूपच युवा पिढीचं खूपच कौतुक आहे आणि म्हणजे खूप छान वाटतं. Thank you, thank you. नमस्कार.
लग रहा है इस वारी में शामिल होकर?
मेरे को बहुत अच्छा लग रहा है. ये कृष्ण जी के ही अवतार है, जो विठ्ठल जी हैं, कृष्ण जी ही हैं.
मतलब अ, महाराष्ट्रियन ना होने के बावजूद भी आप इसमें सहभागी हुए तो आपको एक उत्साह, ब- बड़ा उत्साह महसूस हो रहा होगा, कैसा लग रहा है एकंदरीत?
हाँ हाँ, बहुत अच्छा लग रहा है. ये तो सबके लिए एक समान है. महाराष्ट्र क्या है, भगवान तो सबके लिए एक बराबर है ना, चाहे वो हिंदू हो चाहे वो कोई भी हो.
कितने सालों से आप इस वारी में सहभागी होते हो?
दो सालों से.
अच्छा, आपका शुभ नाम?
रजनी शर्मा.